बस सेवा योजना अंतर्गत महापालिके ई बस डेपो व चार्जिंग स्टेशन से उभार भूमिपूजन सुधा माननीय मुख्यमंत्री महोदया शुभ हस्ते संपन्न होता है रुपये पाच पूर्णांक वॅडमिक मंजूर करण्यात आले आहे डिसेंबर दुपार पंचवीपर्यंत काम करून ई बस जनसेवेत होणार आहे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर मंजूर बेचाळीस ई बसद्वारे मोठ्या संख्येने नागरिकांना वाहतुकीची व्यवस्था ओखा शहरातील गर्दी राहाय व प्रदूषण कमी करेल महानगरपालिकेला शक्य होईल चारशे दहा पूर्णांक दहा कोटीचा हायब्रीड ॲन्युटी कार्यक्रम अंतर्गत मुर्तिजापूर दहिगाव गुडदी उबरी अकोला राज्य महामार्ग दोनशे चौऱ्याऐंशी या महामार्गाची सुधारणा तसेच अकोला मलकापूर कानशिवनी मोरगाव काकड बोरगाव खुर्द जिल्हा प्रमुख मार्ग क्रमांक एकोणीस याचा कोणशिला अनावरण समारंभ सोहळा मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे अर्थसंकल्पीय तत्वधी केंद्रीय रस्ते विकास, विकास। निधी हायब्रिड कार्यक्रम नाबार्ड अर्थसहाय्य जिल्हा नियोजन विकास इत्यादी योजनांद्वारे निधी उपलब्ध करून घेऊन रस्त्याचा मोठ्या प्रमाणात विकास करण्यात आला रस्त्याचे रुंदीकरण व सुधारणा करण्याकरिता महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ हायब्रिड एनईटी टप्पा दोन अंतर्गत अकोला पूर्व मतदारसंघातील मुदैयापूर दही गाव गोर्दी उमरी अकोला राज्य महामार्ग दोनशे चौऱ्याऐी हायब्रीड कार्यक्रम अंतर्गत बाजार राज्य महामार्ग दोनशे अठ्याहत्तर केमखेड दा महामार्ग हायब्रीड एनविटी कार्यक्रमा अकोला मलकापूर कांचोली मोरगाव काकड मोरगाव खुर्द जिल्हा प्रमुख मार्ग क्रमांक एकोणवीस पिंपलगाव जळगाव जामो टुंकी हिवरखे अकोट राज्य महामार्ग सत्तेचाळीस आणि मूर्तिजापूर मतदारसंघातील कोरंबी भाटा ते बोरगाव खुर्द प्रमुख जिल्हा मार्ग सतरा आणि रोणा ब्रम्हणी हिरपूर मूर्तुजापूर सोनाळा फळसोडा गोरखेडी रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग चौदा अशा एकूण नऊशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या व एकूण लांबी एकशे त्रेपन्न किलोमीटरच्या रस्त्यांची सुधारणा पूर्णशिला समारंभाचे उद्घाटन माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ रस्ते संपन्न होत आहे <laughs> यानंतर दु... यानंतर दुर्जनांचा संहार आणि सज्जनांचे रक्षण करणारे आपले पोलीस बांधव तेव्हा अकोला येथे पोलीस अधिकारी कर्मचारीकरिता एकशे एकोणतीस पूर्णांक तेवीस कोटीचा दक्षता नगर येथे दोनशे छेचाळीस निवासस्थाने आणि परिसर विकास कामांचा कोनशिला अनावरण समारंभ संपन्न होत आहे दोन हजार स्थानचा प्रस्ताव शासनात सादर करण्यात आला होता सदर मागणीनुसार प्रथम टप्प्यात दक्षता नगर पोलीस लाईन बसहाती दोनशे शेहेचाळीस निवासस्थान बांधकामासाठी शासनाने एकशे एक कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे विशेष बाब म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस हे अकोल्याचे तात्कालीन पालकमंत्री असताना सदर होती आज ही निवासस्थाने सर्व पायाभूत सुविधांसह सुसज्ज इमारतीसह आज अकोला येथे पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता करीता दक्षता नगर येथील दोनशे शेहेचाळीस निवासस्थाने बांधकाम व परिसर विकास कामांचा कोणशिला कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते संपन्न होत आहे यानंतर पाच कोटी रुपयाचे अकोला तालुका क्रीडा संकुल बांधकामाचा कोनशिला समारंभ माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे अकोला तालुका क्रीडा संकुल बांधकाम कोनशिला समारंभ महसूल प्रशासनाचा मुख्य कार्य अर्थातच तहसील कार्य जमीनचे व्यवहार शेतकऱ्यांच्या लाभ देणाऱ्या योजना अर्थात जमिनीचे व्यवहार व जनतेला शासकीय सेवा मिळविण्याच्या दृष्टीने अकोला जिल्ह्याची वाढती लोकसंख्या लक्षात घेता एक नवीन प्रशासकीय इमारत असणे गरजेचे होते हीच गरज लक्षात घेता रुपये बारा कोटी किमतीचे अकोला तहसील तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय नवीन प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा आज अकरा जून दोन रोजी माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे संपन्न महाराष्ट्राचे तहसील व उपविभागीय अधिकारी कार्यालयानंतर अकोला तालुका क्रीडा संकुल बांधकामाचा तब्बल पाच कोटी रुपयाचा हा विकास काम याचा कोनशिला समारंभ मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे क्रीडा संकुल सामाजिक एकता आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडविण्याची पायाभरणीच हीच महत्वपूर्ण गरज लक्षात घेता माननीय आमदार श्री रणधीर सावरकर यांच्या अथक अथंकपर्यंत अकोला तालुका क्रीडा संकुल चाचून या ठिकाणी रुपये पाच कोटी किमतीचे भव्य तालुका क्रीडा संकुलाचे कोलशिला समारंभ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते संपन्न हो अकोला शहरातील सांस्कृतिक भवनाचे बांधकाम पंधरा कोटी रुपयाचे या बांधकामाचा कोनशिला समारंभ माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे अकोला शहरातील अध्यावत सांस्कृतिक भवन आहे महत्व शहराचा सांस्कृतिक वारसा जपून पुढे तसेच नाट्य व सांस्कृतिक रसिकांसाठी शहरातील रामदास महानगर क्षेत्राच्या मूलभूत सुविधांचा विकास योजनेअंतर्गत शासनाने पंधरा कोटी रुपये खर्च करून बाराशे आसनी भव्य व अद्ययावत सांस्कृतिक भवनाची निर्मिती केली असून या सांस्कृतिक भवनाचा कोणशिला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आज संपन्न होत आहे अकोला शहरातील ऑलिम्पिक दर्जाचे जलतरण तलावाचे बांधकाम नऊ पूर्णांक शहाण्णव कोटी रुपये याचा सुद्धा कोनशिला समारंभ नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे स्विमिंग तरुणांना आरोग्य आणि फिटनेसची दखल घेऊन ऑलिम्पिक दर्जाचा जलतरण तलावाच्या माध्यमातून शहराची क्रीडा क्षमता वाढविण्यासाठी तसेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर जलतरण जलतरणपटो घडवण्यासाठी माननीय आमदार रणधीर सावरकर यांची दूरदृष्टीने रुपये दहा कोटी किमतीचे ऑलिम्पिक दर्जाचे जलतरणाचे कोणशिला समारंभ महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे शुभ हस्ते महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या आरोग्यासाठी दक्ष असणारे माननीय मुख्यमंत्री महोदय अकोला येथे सर्वोपचार रुग्णालयातील नवीन वार्ड इमारतीचे बांधकाम एकशे एकावन्न पूर्णांक छप्पन कोटी रुपयांचा या भूमिपूजन समारंभ आपल्या शुभ हस्ते संपन्न होत आहे आणि कार्यक्षम करण्याकरिता त्याची योग्यरित्या अंमलबजावणी आणखी प्रभावी करण्यासाठी तसेच अस्तित्वात असलेली इमारत गेल्या शंभर वर्ष पूर्ण झाली असून ती जीर्ण झाल्यामुळे माननीय आमदार रणधीर सावरकर यांचे अथक प्रयत्न वैद्यकीय शिक्षण विभागाच्या नियोजनांतर्गत रुपये एकशे पन्नास कोटी अकोला सर्वोपचार रुग्णालयाचे नवीन वाढच्या इमारतीचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे महिला व बालकल्याणकरिता कायम कटिबद्ध असणारे माननीय मुख्यमंत्री महोदय अकोला येथील महिला व बाल विकास भवन इमारतीचे तब्बल सहा पूर्णांक पन्नास कोटी, कोटी रुपयाचे या इमारतीचं बांधकाम याचा लोकार्पण सोहळा आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे नागरी व ग्रामीण जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद महिला आर्थिक विकास महामंडळ आणि जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांचे स्वतंत्र दालन एकत्रित दालन महिला व बाल विकास संवर्धनाच्या दृष्टिकोनातून एकाच ठिकाणी आणण्याच्या उद्देशाने अकोला येथे रुपये सहा कोटी किमतीच्या अकोला महिला व बाल विकास भवन इमारतीचे लोकार्पण आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे शुभ होत आहे यानंतर जनसामान्यांची आबाळ होऊ नये त्याकरिता सुलभ प्रशासन असावे म्हणूनच या ठिकाणी अत्यानंद होतोय सांगताना की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीचा तब्बल आठ पूर्णांक एकोणतीस कोटीचा लोकार्पण समारंभ या ठिकाणी माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे इन्फ्रास्ट्रक्चर अधिक सुखद करण्यासाठी आठ कोटीच्या नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भव्य इमारतीचे लोकार्पण आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे शुभ हस्ते संपन्न होत आहे जनतेची सुरक्षा प्राथमिकतेवर ठेवून अकोला शहर व अकोट शहर येथील सीसीटीव्ही प्रकल्प तब्बल नऊ कोटी रुपयाचा हा प्रकल्प याचाही लोकार्पण सोहळा नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वात आणि अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री व कामगार मंत्री माननीय आकाशजी भोंगकर साहेब यांच्या प्रयत्नातून अकोला आणि अकोक्षाला आठ तोटी नव्याण्णव लाख पंचावन्न हजाराच्या निधीतून एकूण तीनशे बासष्ट कॅमेरे बसवण्यात आले आहेत यापैकी अकोला शहरात एकशे सत्तर गुन्हे कॅमेरे वीस पीटी नंबर एकशे अट्ठे चलीस बुनेट कैमेरे कैमेरे, तेरा पीटी कैमेरे चार एम टी आर कैमेरिया तंत्रज्ञान संलग्न अत्याधुनिक अच्छे पब्लिक अनाउंसमेंट सीस्टेम कार्यान्वित ज्यादा शहरा मध्य हो गर्दी वाह तसेच वेळोवेळी नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यासाठी याचा पुरेपूर उपयोग होणार आहे पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला व अकोल शहर पोलीस स्टेशन येथे अत्याधुनिक कमांड कंट्रोल उत्तम रस्ते असावेत आणि अपघाताचं प्रमाण कमी असावं याकरिता बार्शी टाकळी शहरातील मुख्य रस्त्याचे बांधकाम करणे तब्बल नऊ नऊ पूर्णांक नव्याण्णव कोटी, कोटी रुपयाचे भूमिपूजन समारंभ शुभ हस्ते संपन्न होत आहेत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मा अनुदान या योजनेअंतर्गत नगर पंचायत बार्शी टाके शहरातील एकूण दहा कोटी रुपयांचा मुख्य रस्ता मंजूर करण्यात आला या अंतर्गत पेट्रोल पंप चौक ते शिवाजी चौक आणि मिलारा मस्जिद ते खोलेश्वर मंदिर ते जुना मंगरूळ पीर रस्त्याचे दुभाजकासह सह कॉन्क्रीटीकरण करण्यात येणार आहे सदर रस्ता बार्शी टाके शहरातील मुख्य बाजारपेठ आणि मुख्य रस्ता जोडतो रस्त्याचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर शहराचा सर्वांगीण विकास यानंतर तेहतीस बाय अकरा केव्ही हिवरा कोरडे उपकेंद्र तालुका मूर्तीजापूर तथा तेहतीस बाय अकरा केव्ही पारद उपकेंद्र तालुका मूर्तीजापूर भूमिपूजन समारंभ माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे आहे एडब्लआयोजनेअंतर्गत भूमिपूजन होत असलेल्या पालक उपकेंद्रामुळे या परिसरातील कृषी व इतर वीज ग्राहकांना उत्कृष्ट व उच्चता वीज पुरवठा मिळणार आहे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्य अंतर्गत शासनाचा महत्वाकांक्षी सौर ऊर्जा प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना दिवसा शाश्वत व अखंडित वीज मिळावी या अनुषंगाने त्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील भेटी महा येथील दहा मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यात आला असून या प्रकल्पामुळे या प्रकल परिसरातील एकूण बाराशे पन्नास कृषी वीज ग्राहकांना दिवसात वीज पुरवठा उपलब्ध होणार आहे आज रोजी या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांच्या हस्ते होत आहे मुख्यमंत्री अंतर्गत शासनाचा महत्वाकांक्षी सौर ऊर्जा प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना दिवसा शास्वत व ऑथेंटिक वीज मेळावर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यात आला असून या प्रकल्पामुळे या परिसरातील सातशे पंच्याण्णव कृषी वीज ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होणार आहे आज मध्ये या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांच्या हस्ते होत आहे आज मुख्यमंत्री अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने ही शेवटचं विकास काम मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी अकोले खेडे येथील सौर प्रकल्पाचं भूमिपूजन शुभ हस्ते संपन्न होत आहे महाराष्ट्र राज्याचे कर्तव्याध्यक्ष मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते क्षमतेचा सौर प्रकल्प समारंभ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांच्या हस्ते होत आहे माननीय मुख्यमंत्री महोदय तर या विकास कामाचं पूजन म्हणजे अकोला प्रशासन आणि अकोलाच्या नागरिकांकरिता आज आनंदाचे डोही आनंद तरंग तेव्हा नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मी जिल्ह्याचे समस्त लोकप्रतिनिधी आणि अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने एवढंच म्हणे की आदरणीय देवेंद्रजी मागणे न काही बोलणे न काही आधाराची ग्वाही देत रहा राहा आधाराची ग्वाही देत रहा पु एकदा जोरदार गजरात आपण या लोकहिताच्या कार्यक्रमाकरिता आवर्जून उपस्थित राहिलेले माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे या ठिकाणी अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी क्षिप्रा शब्दसुमनांनी सहर्ष आभार मानते यासोबतच राज्याचे कर्तव्यदक्ष बांधकाम मंत्री